नमस्कार, आज आपण बघणार आहोत नाशिक येथील लोकसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडी, काय गणित असणार येथील व सामाजिक रचना काय व राजकीय घडामोडी काय इथं घडलेल्या आहेत, याचं एक एक विश्लेषण करून आपण बघणारच आहोत. या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार? या मतदारसंघामध्ये Vaje बाजी मारतील की जे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं शिवसेनाकडनं उमेदवाराच्या रिंगणात आहे, का दुसरीकडे Hemant Godse हे बाजी मारतील जे की सिटिंग MP आहे एकनाथ शिंदे शिवसेना गटाकडनं, व तिसरा पर्याय म्हणून जे बघण्यात येतो वंचित बहुजन आघाडीने इथे मराठा उमेदवार दिला आहे, जे की मराठा क्रांती मोर्चाच्या बाबतीत किंवा मराठा आरक्षणाच्या बाबतीत जी भूमिका मांडलेली होती, एक सामान्य कार्यकर्ता वंचित बहुजन आघाडीने इथे उमेदवाराच्या रिंगणात उभा केलेला आहे. यामध्ये नेमकी कोण बाजी मारणार, काय राजकीय समीकरण आहे, काय सामाजिक समीकरण आहे व काय डेव्हलपमेंटचे मुद्दे आहे, आपण एक एक मुद्दा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी मी सतीश जगताप युथ इंडिया चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. युथ इंडिया चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला या युट्यूब चॅनलवर राजकीय, सामाजिक व शैक्षणिक घडामोडीची सर्वात प्रथम बातमी आपल्याला युट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. चला आता वळूया, आपण एक एक मुद्दा बघूया. येथे सर्वात प्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी Vaje यांना या मतदारसंघामधून निवडणुकीला उभे केले. त्यानंतर महायुतीचा उमेदवार इथे ठरत नव्हता. इथे चाचपणी होत होती की भुजबळ इथे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहणार, परंतु मराठा समाजाचा खूप मोठ्या प्रमाणात विरोध असल्या कारणामुळे हे भुजबळांना लक्षात आलं व त्यांनी उमेदवाराच्या रिंगणातून माघार घेतली. तसेच महायुतीचा उमेदवारच ठरत नव्हता, कोणाला उमेदवारी द्यायची. आता गेल्या काही दिवसांमध्ये Hemant Godse यांना सिटिंग MP यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. ही नाराजी कुठेतरी शिंदे गटाला भारी पडणार का? दुसरीकडे ही की शिवसेना हा पक्ष फुटला होता, त्याची पण खूप मोठ्या प्रमाणात सहानुभूती इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना होती, त्यामुळे हा फटका Hemant Godse यांना बसणार का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर इथं जरांगे फॅक्टर, जो की मराठा समाजाचा खूप मोठ्या प्रमाणात आरक्षणाचा फॅक्टर आहे, त्यावेळेस जरांगे यांनी भूमिका घेतली की आम्हाला महाविकास आघाडीने किंवा महायुतीने आमच्या भूमिका रास्त मांडल्याने किंवा आम्हाला आरक्षण किंवा सगळे सोयरे याचा मुद्दा आम्हाला लटकून ठेवण्यात आला, त्यामुळे हे दोघंही आम्हाला काही कामाचे नाही असं त्यांनी आपली भूमिका मांडली होती. त्यामुळे मराठा समाजाचा मतदार कुठे वळणार व कोणाला याचा फायदा होणार, हा एक मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात लक्षात घेण्यात येणार. तिसरा, जो की इथं वंचित बहुजन आघाडीने इथे मराठा उमेदवार रिंगणात उतरवला आहे, Karan gaikar. Karan gaikar हे छावा संघटनेतून आपलं कार्य मराठा समाजासाठी व शेतकऱ्यांसाठी करत एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख होती. नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकप्रिय पण आहे. तसेच मराठा क्रांती मोर्चाच्या दरम्यान ते मराठा समाजाचे एक समन्वय म्हणून व नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलेलं होतं.
तसेच जरांगे पाटील यांची नुकतीच त्यांनी भेट घेऊन त्यांची भेट घेतल्यानंतर पेढा सुद्धा भरवलेला आहे. याचं मताचं रूपांतर Karan gaikar यांच्या वंचितच्या उमेदवाराला भेटेल का? येथील बौद्ध मतदारसंघ पण खूप मोठ्या प्रमाणात आहे, मराठा मतदारसंघ पण खूप मोठ्या प्रमाणात आहे व मुस्लिम मतदारसंघ जर वंचित बहुजन आघाडीकडे वळाला तर इथं चित्र सुद्धा वेगळं असू शकतं. तर आपल्याला काय वाटतं, हे मुद्दे जे मांडलेले, याचं जे विश्लेषण केलं, या मुद्द्यांपैकी कोणत्या मुद्द्यांवर इथं मतदान होईल व कोणता नेता इथं इलेक्शन मधून मतदारसंघामधून बाजी मारेल किंवा निवडून येईल, हे आपण कमेंटच्या माध्यमातून जरूर मांडावे. तत्पूर्वी मी रजा घेतो. धन्यवाद.